नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अश्विनी, Motivation by Ashwini. आपल्या या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी कशी एनर्जेटिक आहे तसंच तुम्ही पण एनर्जेटिक राहा. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला एकदा आयुष्य मिळालेलं आहे, आपण आपलं आयुष्य कसं घडवलं पाहिजे याकडे आपण सतत आणि सतत लक्ष दिलं पाहिजे. इतरांची मदत करता करता, इतरांची काळजी करता करता आपण आपल्या आयुष्याला एक आकार दिला पाहिजे, ज्याच्यामुळे आपण प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये आपलं काम करत राहू. तर आजचा विषय हा खूप खास आहे त्या लोकांसाठी ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये मित्रता अजूनही टिकवून ठेवलेली आहे. कसं असतं, शालेय जीवनामध्ये, कॉलेजच्या लाईफमध्ये, स्पर्धा परीक्षेच्या काळामध्ये आणि ते सगळं झाल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा आपण कुटुंबामध्ये रमतो त्या काळामध्ये पण आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही तरी फ्रेंड्स असतात. तर अशा सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी गोष्टी बघत असतो. कुठले तरी मित्र खोडकर असतात, कुठले सेन्सिटिव्ह असतात, कुठले खूप आनंदी राहणारे असतात, कुठले मित्रमैत्रीण विचार करणारे असतात, परंतु त्याचा कुठे ना कुठेतरी आपल्याला फायदा हा होतच असतो. प्रत्येकाच्या अनुभवावरून आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप काही शिकत असतो. तर अशाच मित्रमैत्रिणींसाठी आज हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर दोन मित्र राहतात, एक राम आणि एक श्याम. तर एकदा काय होतो, राम आणि श्यामची खूप मैत्री असते. तर श्याम काय करतो, रामकडे जातो आणि म्हणतो की मला तुझी जमीन हवी आहे, मला काहीतरी पीक काढायचं आहे. त्याच्यासाठी श्याम हा रामकडे जातो आणि त्यांच्याकडून काही दिवसांसाठी त्याचं शेत घेतो. तर श्याम जेव्हा नांगरणी करत असते तेव्हा त्याला सोन्याचा एक बदक मिळालेला असतो. तर तो विचार करतो की हा तर सोन्याचा आहे. तर तो लगेच आपल्या मित्राकडे रामकडे जातो, ज्याची ती जमीन असते. तर रामला म्हणतो श्याम की मित्रा, मला नांगरणी करता करता हा सोन्याचा बदक तिथे मिळालेला आहे, तर मी हा लगेच तुझ्याकडे घेऊन आलेला आहे, तर हा घे तुझा बदक. तर राम हा श्यामला म्हणतो की मित्रा, माझी जमीन आहे, माझं शेत आहे, परंतु तिथे नांगरणी केलेली आहे, तू तिथे मेहनत केलेली आहे आणि ते तुला फळ मिळालेलं आहे, मग तू हे बदक माझ्याकडे का बरं घेऊन आलेला आहे? तर श्याम म्हणतो रामला की मी नांगरणी केलेली असती तरी जमीन ही तुझी आहे, तुझा त्याच्यावर अधिक अधिकार आहे, तर हा बदक तू तुझ्याकडे ठेव, असा श्याम रामला म्हणतो. परंतु राम हा ऐकत नाही, की तो म्हणतो की नाही, हे तुझ्या कष्टाचा फळ आहे, तूच ठेव. तर असं आपसामध्ये त्यांचा वाद सुरू असतो. तर त्या गावामध्ये एक राजा असतो. हे सगळं ते जो वादविवाद असतो त्या राजाच्या राजदरबारी गेलेला असतो हा वाद. तर तेव्हा राजाला काही कळेच ना, कसं काय करायचं, याचा निर्णय कसा द्यायचा. तर राजा म्हणतो की एक काम करा, तुम्ही हा सोन्याचा बदक अर्धा अर्धा कापून घ्या. तर दोघंही मित्र तयार नसतात. त्यांना एकामेकांना वाटत असते की हा बदक पूर्णपणे याला मिळाला पाहिजे आणि दुसऱ्याला वाटत असतो की हा पूर्ण बदक याला मिळाला पाहिजे, असा विचार करत असतो. मग पुन्हा राजाला विचार येतो की कसं काय निर्णय लावायचा. तर राजा मग पुन्हा एकदा त्यांना सांगतो की हा बदक तुम्ही बाजारात न्या, सोन्याचा असल्यामुळे त्याची किंमत जास्त येईल, विकून घ्या आणि अर्धे अर्धे पैसे आपसामध्ये वाटून घ्या. तरी पण तो निर्णय राजाचा राम आणि श्यामला आवडलेला नसतो. मग आता काय करायचं? तर मग एंट्री होते अशा चतुर व्यक्तीची, ज्याचे किस्से आपल्या जीवनामध्ये प्रसिद्ध आहेत आणि तुम्ही टेलिव्हिजनच्या माध्यमातून सुद्धा बघितलेला आहे. तर तो एक मंत्री जो असतो तो असतो तेनाली राम. तेनाली राम आणि तो राजा असतो राजा कृष्णदेवराय. हा खटला कृष्णदेवरायांच्या दरबारात गेलेला आहे. तर मग तेनाली रामची तर गोष्ट यायलाच हवी. तर तेनाली राम म्हणतो की मित्रांनो, तुम्ही एक काम करा. तो महाराजांना हे सुचवतो की महाराज, आता याचा निर्णय देणं अवघड आहे, तर आपण एकच युक्ती करू शकतो. तर ती काय? तर हा बदक आपण विकायला हवा, याच्यातून जे पैसे मिळतील त्यांनी आपण एक छान असं उद्यान निर्माण करूया, फुलं फळं बहरलेलं, थंडावा असेल त्या वातावरणात सहज लोक तिथे रमतील, आपला आनंद व्यक्त करतील, तिथे मुलं सगळे खेळायला येतील, आपला वेळ घालवतील आणि त्या उद्यानाच्या मधोमध एक चबुतरा, एक पाण्याचं कारंज तयार करूया. तिथे असे दोन बदक असतील आणि मध्ये एक पाण्याचा फवारा असणार. ते सगळं असं रमणीय दृश्य असेल. महाराजांना ते युक्ती खूप आवडली. तर तसंच झालं. खूप असं सुंदर उद्यान निर्माण करण्यात आलं. मधोमध एक कारंज लावण्यात आलं. दोन बदक असे राम आणि श्यामच्या आठवणीत स्मरणात असावं यासाठी तिथे लावण्यात आले आणि मधोमध पाण्याचा फवारा होता, तिथून सतत पाणी यायचं. तर बघू शकता मित्रमैत्रिणींनो, हा असा निर्णय देण्यात आला. आपण जर विचार केला तर काय करू शकत नाही. बघा, राम आणि श्यामची मैत्री ही अशी अतूट मैत्री होती. एकमेकांच्या विचार करत होते सतत ते. जर एखाद्या मित्राने असा विचार केला असता की हा तर बदक जो मिळालेला आहे हा माझा, मी मेहनत केलेली आहे, परिश्रम केलेला आहे, त्याच्यामुळे मिळालेला आहे, तर मी दुसऱ्या मित्राला काय सुचवू? असतात कधी काही बाबतीत असं असू शकतं, होऊ शकतं. परंतु काही मित्र असे असतात, जिवलग असतात, त्यांना स्वतःची काळजी करण्याच्या अगोदर दुसऱ्यांचा विचार आधी येतो. तर आपण पण आपल्या आयुष्यामध्ये असे मित्र जोडायला हवे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला पण असे मित्र खूप आवडतात, इतरांची मदत करायला आवडते. तुम्ही पण आपल्या मैत्रिणींना जपून ठेवा. असेल वेळ तर कदाचित त्यांना जाऊन भेटा, त्यांना हवं नको ते बघा, त्यांची मदत करा.
आणि त्यांना आपल्या आयुष्यात असेच राहू द्या. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.